नमस्कार, कसं काय मंडळी, मी अक्षता तुमचं स्वागत करते Malvani Mom in America या आपल्या यूट्यूब चॅनलवरती. तर आता वाजले आहेत संध्याकाळचे सव्वा चार आणि आता झाली आहे वेळ चहाची. तर आज आपण नॉर्मल आपली चहा न पिता आपण आज एक औषधी रान फुलाची चहा पिणार आहोत. तर तुम्हाला प्रश्न पडला असेल की हे आता तुम्ही कुठे जात आहात, तर आम्ही कुठेही न जाता हे ही चहा म्हणजे हे फूल जे आहे रानफूल हे आपल्याला आपल्या बॅकयार्डमध्येच मिळणार आहे. आणि त्याबद्दल मला तुम्हाला एक सांगायचं आहे त्याच्याविषयी की हे रानफूल आहे ज्याला म्हणतात dandelion, तर हे एक औषधी फूल आहे. आणि जे हे आता मी तुम्हाला जसं म्हणाले की वसंत ऋतू सुरू होत आहे, तर वसंत ऋतूच्या सुरुवातीलाच ही हे फूल उगवतं रानामध्ये. तर चला आपण बघूया.
आज इथे तुम्हाला दिसत असेल ऊन आहे, पण टेम्परेचर आहे पाच डिग्री, त्याच्यामुळे खूप गार हवा आहे. तर या आपण बघूया इकडे फुलं. सगळ्यात पहिलं हे बघा, हेच आहे छोटं फुल.
See you tomorrow, Bubble.
<laughs> अशी इकडे बबल खेळते. हे बघा, हे फूल आहे ते. तुम्ही म्हणत असाल की इथे आम्ही एवढं पाच डिग्री आणि खेळतोय बाहेर, तर त्याचं कारण आहे की घरात किती किती वेळ बसणार. तर म्हटलं संध्याकाळ झाली, आता जरा ऊन पण आलंय, तर म्हटलं आशीला आणूया बाहेर.
Hey, Bubble, see you tomorrow, Bubble again.
घरात बसून बसून कंटाळा येतो.
Wow.
Ashvi हा बघा, साशा इथे बसलाय आणि त्याचा फेवरेट मी तुम्हाला म्हणाली होती ना, त्याचा दगड आहे. हा बघा, हा दगड घेऊन बसलाय. साशा. फुलं काढूया. तर हे बघा, दिसतंय तुम्हाला थोडेसे काटे. साशा बघा मध्ये मध्ये येतो. साशा खायला नाहीये, जा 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 जा, चल चल. तीन इथे मिळाली आहेत, इथे पण आहेत. पुढे जाऊ आता. आणि हे बघा, हे आता असे दिसत आहेत, पण एका दिवसानंतर तुम्हाला दाखवते मी त्याचा चेंज कसा होतो. बापरे, हात गारटले. हे बघा किती आहेत. ह्याचे फायदे काय आहेत आपल्या बॉडीसाठी ते तुम्हाला सांगेनच मी, पण पहिलं बघून घ्या. हे बघा इथे पण आहे.
आणि हे बघा, हे मी तुम्हाला म्हणाले ना, हे त्याच एका दिवसानंतर असं होतं. हे बघा, हे असं हळू फूक मारली की सगळं उडतं. हे सीड्स आहेत, हे जे वरती व्हाईट व्हाईट दिसतंय हे सीड्स आहेत.
तर हे dandelion रानफूल जे आहे त्याच्या त्याचे बेनिफिट्स खूप आहेत, फायदे. जसं की आपले काही स्किन प्रॉब्लेम्स असतील, स्किन प्रॉब्लेम्स म्हणजे त्वचेचे काही प्रॉब्लेम्स असतील तर ते दूर होतात. नंतर डायबिटीज कंट्रोलमध्ये करण्यात करण्याला करायला मदत होते. किडनी लिव्हरच्या काही समस्या असतील तर ते दूर होतात. नंतर पाचनशक्ती आपली वा चांगली होते याच्या सेवनामुळे आणि प्रतिकारक शक्तीही वाढवतं.
तर चहा कशी बनवायची हे तर एकदम सोपं आहे. हे बघा, इथे मी एक भांड्यात पाणी ठेवलेलं आहे आणि इथे मी फुलं आणि पानं छान स्वच्छ धुवून घेतलेली आहेत. आणि आता थोडीशी पाण्यामध्ये उकळी आल्यानंतर त्या पाण्यात आपण पानांची पानं आणि फुलांच्या पाकळ्या टाकायच्या आणि हळूहळू तुम्ही बघू शकाल की त्याचा रंग चेंज होतो. तर मग गॅस थोडंसं स्लो करून थोडंसं अजून उकळी यायला द्यायची. आणि हे बघा, आता कल रंग चेंज झालेला आहे. मग गॅस बंद करून घ्यायचा आणि अशी आहे तयार झालेली आहे आपली चहा.
तरी बघा चहा रेडी आहे. आणि हां, चहावरून आठवलं, मी आपली चहापत्तीची चहा पित नाही, चहा कॉफी दूध काहीच पित नाही, फक्त आता हे औषधी आहे म्हणून पिते मी. तर तुम्हाला सांगते, मी वाट बघते कधी थंड होतंय ते, कारण की चहा प्यायची सवय नाही, तर गरम सुद्धा प्यायची सवय नाही आहे मला. याचा म्हणजे फुलाचा टेस्ट आहेच आणि थोडंसं गोडसर आहे, पण ह्याचे जसे तुम्हाला सांगितले मी फायदेसुद्धा खूप आहेत. तर जर आपल्या भारतामध्ये कुठे मिळत असेल, इथे तर लोकं काय करतात की त्यांच्याकडे जर नसतील फुलं तर आपल्या स्टोअरमध्ये जाऊन ती लोकं घेतात. जसं आपल्याला ग्रीन टी मिळते, लिप्टन ग्रीन टी वगैरे, तसं हे सुद्धा मिळतं. dandelion टीचा एक बॉक्स मिळतो, ते आणून लोकं इथे पितात. ज्यांच्या बॅकयार्डमध्ये असतील त्यांच्यासाठी चांगलंच आहे. पण जर तुम्हाला सुद्धा जर भारतामध्ये कुठे ही जर फुलं मिळत असतील तर मी तुम्हाला सांगेन की हे नक्की आणा आणि तुम्ही ट्राय करा. तर असा होता माझा हा आजचा औषधी चहाचा व्हिडिओ. जर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि जर चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. भेटते तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत तुमची काळजी घ्या. बाय.